स्वामी म्हणतात, मीपणा सोडून कमीपणा घेतला की आपलेपणा वाढतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्तकृपेने चांगले दिवस येण्यामागचं रहस्य आज आपण पाहणार आहोत. माणूस म्हणून जगताना आपल्या सगळ्यांचीच इच्छा असते की आपले दिवस चांगले यावेत, आनंदात आणि समाधानात आपले जीवन व्यतीत व्हावे. अनेकदा आपण यासाठी प्रयत्न करतो, कठोर परिश्रम ही घेत असतो. काही वेळा अपेक्षित यश मिळत नाही किंवा परिस्थिती आपल्याला त्याच्यामध्ये बदल घडवताना दिसत नाही. तर अशा वेळी काय करावे? दत्तकृपेने चांगले दिवस येतील हा विचार आपल्या मनात येतो. पण dattakrupa म्हणजे नक्की काय, ती कशी प्राप्त होते आणि तिच्यामुळे खरोखरच चांगले दिवस येतात का? या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. dattakrupa म्हणजे केवळ कुठल्या तरी बाह्य शक्तीची अचानक होणारी मदत नाही, तर ती एक आंतरिक ऊर्जा आहे, एक सकारात्मक दृष्टिकोन आहे, जो आपल्याला जीवनातील आव्हानांना धैर्याने सामोरं जाण्याची आणि त्यातून मार्ग काढण्याची प्रेरणा देते. दत्त हे केवळ एक दैवत नाही, तर ते एक ऊर्जा आहेत, एक विचार आहेत, एक जीवनशैली आहेत, जे आपल्याला संतुलन, समर्पण आणि सहनशीलतेचे धडा शिकवत असतात. चांगले दिवस येण्यासाठी केवळ नशिबावर अवलंबून राहणे पुरेसे नाही. नशिबाची साथ तेव्हा मिळते जेव्हा आपले प्रयत्न योग्य दिशेने आणि प्रामाणिकपणे चालू होत असतात. dattakrupa आपल्याला हे योग्य प्रयत्न करण्याची बुद्धी आणि शक्ती देते. ती आपल्याला आपल्या कर्मावर विश्वास ठेवण्यास शिकवते आणि फळाची अपेक्षा न करता आपले कार्य करत राहण्याची प्रेरणा देते. अनेकदा आपण भूतकाळातील दुःखद घटनांमध्ये किंवा भविष्यातील अनिश्चिततेच्या विचारात अडकून आपले वर्तमान बिघडवतो. dattakrupa आपल्याला वर्तमान काळात जगायलाही शिकवत असते. जे घडले आहे ते चांगलेच घडले आहे आणि जे होणार आहे तेही चांगलेच होणार आहे, या भावनेतून आपल्याला नकारात्मक विचारावर मात करण्याची शक्ती ती देत असते. जेव्हा आपण वर्तमानातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेतो आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो, तेव्हा आपोआपच चांगले दिवस आपल्या जीवनात डोकावू लागतात. dattakrupa प्राप्त करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे श्रद्धा आणि भक्ती. श्रद्धा म्हणजे आपल्या गुरुवर, आपल्या आराध्य दैवतावर आणि आपल्या चांगुलपणावर विश्वास ठेवणे. भक्ती म्हणजे केवळ पूजा अर्चा करणे नव्हे, तर आपल्या कामातून, आपल्या वागण्यातून आणि आपल्या विचारातून सकारात्मकता दर्शवणे. जेव्हा आपण निस्वार्थ भावनेनं इतरांची मदत करतो, प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावतो आणि आपल्यातील वाईट गोष्टींना दूर करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपोआपच दैवी शक्ती आपल्या पाठीशी असते. दत्त आपल्याला निसर्गाशी एकरूप होण्याची शिकवण देतात. त्यांच्या रूपात गाय आणि श्वान या प्राण्यांना महत्त्वाचे स्थान आहे. निसर्गावर प्रेम करणे, पर्यावरणाचे रक्षण करणे आणि सर्व जीवाबद्दल करुणा बाळगणे हे dattakrupa प्राप्त करण्याचे महत्त्वाचे अंग आहे. जेव्हा आपण निसर्गाच्या नियमानुसार जीवन जगतो आणि इतरांच्या भावनांचा आदर करतो, तेव्हा सकारात्मक ऊर्जा आपल्याभोवती निर्माण होते आणि चांगले दिवस येण्यास मदत होते. अनेकदा आपल्या दुःखाचे कारण आपल्या अपेक्षा असतात. आपण जीवनात बऱ्याच गोष्टीच्या अपेक्षा करतो आणि त्या पूर्ण न झाल्यास दुःखी होतो. dattakrupa आपल्याला अनासक्तीची भावना शिकवत असते. याचा अर्थ असा नाही की आपण कोणतीही इच्छा ठेवू नये, पण प्रत्येक इच्छेशी भावनिकरित्या जोडले जाऊ नये हे शिकवत असते. जेव्हा आपण फळाची अपेक्षा न करता आपले कर्म करत राहतो, तेव्हा अपयश आले तरी दुःख कमी होते आणि यश मिळवल्यास अहंकार येत नाही. ही समत्वाची भावना आपल्याला मानसिक शांतता देते आणि चांगले दिवस अनुभवण्यासही मदत करत असते. कृपा आपल्याला संयम आणि सहनशीलता शिकवते. जीवनात अनेक अडचणी येतात, परीक्षा येतात. अशा वेळी निराश न होता धैर्याने परिस्थितीची सामना करण्याचे महत्त्व शिकवते. जेव्हा आपण आपल्या जीवनातील अडचणींना शांतपणे आणि धैर्याने सामोरे जातो, तेव्हा त्यातून नक्कीच चांगला मार्ग हा निघत असतो आणि चांगले दिवस नक्कीच येतात. dattakrupa म्हणजे आपल्यातील नकारात्मक विचारांना सकारात्मकतेत बदलण्याची प्रक्रिया आहे. आपण स्वतःला आपण कमी लेखतो, आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवत नाही. dattakrupa आपल्याला आपल्या सामर्थ्याची जाणीव करून ही देत असते. आपला आत्मविश्वासही वाढवते. जेव्हा आपण आत्मविश्वासाने आणि सकारात्मक विचारांनी कोणतेही कार्य करतो, तेव्हा त्यात यश मिळण्याची शक्यता वाढते आणि आपले चांगले दिवस सुरू होत असतात. dattakrupa आपल्याला भूतकाळातील चुकांमधून शिकण्याची आणि भविष्याची योजना आखण्याची बुद्धी देते, पण त्याचबरोबर वर्तमानात पूर्णपणे जगण्याची कलाही शिकवते. भूतकाळातील दुःख आठवून रडण्यात किंवा भविष्याच्या चिंतेत रमण्यात वेळ घालवण्याऐवजी वर्तमान काळात प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करण्याचे महत्त्व सांगते. जेव्हा आपण आपले वर्तमान आनंदी आणि सकारात्मक ठेवतो, तेव्हा आपण भूतकाळ आठवून दुःख होत नाही आणि आपल्याला भविष्याची चिंताही करण्याची गरज भासत नाही. कृपा म्हणजे आपल्या जीवनातील प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक परिस्थितीचा आदर करणे. चांगले किंवा वाईट, प्रत्येक अनुभव आपल्याला काहीतरी शिकवत असतो. अडचणीच्या वेळी जे आपल्यासोबत उभे असतात आणि सुखाच्या वेळी जे आपल्या आनंदात सहभागी होतात, त्याचे महत्त्व जाणणे खूप आवश्यक आहे. जेव्हा आपण सर्वांशी चांगले संबंध ठेवतो आणि प्रत्येकाचा आदर करतो, तेव्हा आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि चांगले दिवस येतात. dattakrupa आपल्याला सतत ज्ञान प्राप्त करण्याची आणि स्वतःला सुधारण्याची प्रेरणा देते. ज्ञान हे एक शक्ती आहे आणि ते आपल्याला योग्य वेळी आणि योग्य निर्णय घेण्यास सांगत असते. नवनवीन गोष्टी शिकणे, चांगले साहित्य वाचणे आणि सकारात्मक लोकांच्या संगतीत राहणे हे आपल्या ज्ञानाचे भाग आहे आणि आपल्याला अधिक सक्षम ते बनवत असते. जेव्हा आपण स्वतःला सतत विकसित करतो तेव्हा चांगले दिवस आपल्याला नवीन संधी देत असतात. dattakrupa म्हणजे आपल्यातील अहंकार आणि स्वार्थ दूर करणे. अहंकारामुळे माणूस इतरांना कमी लेखतो आणि स्वार्थामुळे तो केवळ आपल्या फायद्यांचाच विचार करत असतो. या दोन्ही गोष्टीमुळे नकारात्मकता वाढते आणि चांगले दिवस दूर होतात. जेव्हा आपण नम्रता आणि निस्वार्थ भावनेनं जीवन जगतो तेव्हा लोकांचा आदर आणि प्रेम आपल्याला मिळते आणि आपले जीवन आनंदी होते. शेवटी काय तर dattakrupa म्हणजे एक जीवनशैली आहे, एक सकारात्मक दृष्टिकोन आहे, जो आपल्याला जीवनातील प्रत्येक परिस्थितीत आनंदी आणि निस्वार्थ समाधान ठेवण्यास तो शिकवत असतो. dattakrupa ही एक केवळ दैवी शक्ती नाही, तर आपल्यातील श्रद्धा, भक्ती, कर्म आणि सकारात्मक विचारांचे एकत्रित फळ आहे. जेव्हा आपण या मार्गावर चालतो तेव्हा निश्चितच आपले चांगले दिवस येतात आणि आपले जीवन आनंद आणि समाधानानं नक्कीच भरून जाते. त्यामुळे दत्तकृपेने चांगले दिवस येण्याआधी आपल्याला आपल्या विचारांना आणि कृतींना सकारात्मक दिशेनं न्यावे लागेल. श्रद्धा आणि धैर्याने जीवनातील आव्हानांचा सामना करावा लागेल आणि वर्तमानातील प्रत्येक क्षणांचा आनंद घ्यावा लागेल. यातच दडले आहे चांगले जीवन जगण्याचे रहस्य. तर तुम्हाला कळलेच असेल चांगले जीवन जगण्याचे रहस्य म्हणजे काय, तर सकारात्मक दृष्टिकोन आणि वर्तमान काळात आनंदाने जगणे हेच आहे सुखी जीवनाचे रहस्य. दत्त महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी दत्तचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.